नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं हवा कोणाची या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपण आलेलो आहोत ahilyanagar भागातील sangamner शहरात. इतर भागाप्रमाणे या भागातही हवा कोणाची आहे ते जाणून घेऊया. या भागामध्ये तगडी फाईट होतीये maithli tambe आणि सुवर्णा खताळ यांच्यामध्ये. तर या भागामध्ये नेमकी हवा कोणाची आहे, चला तर जाणून घेऊ. काका, काय नाव तुमचं?
आमचं विश्वनाथ वलवे.
बरं, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या भागात राहतात. काय राजकीय आणि सामाजिक परिस्थिती आहे sangamner शहराची?
हो, sangamner शहरामध्ये तसा बाळासाहेब थोरातांनी फार विकास केलेला आहे आतापर्यंत. <clears throat> निळवंड्यावरून बिगर लाईटचं पाणी आणलेलं आहे.
बरं बरं
चाळीस वर्षात इतके कामं केले, पण सध्या परिस्थिती अशी आहे, आता चांगल्या माणसाला हेच नाही आहे. कुठंतरी त्यांची नाचारी करून मधल्या काळामध्ये चुकीचं वातावरण तयार करून त्यांना ते थोडंसं अपयश आलं होतं, पण ते खूप चांगले माणसं आहेत ते.
काय काय विकास कामं आहेत त्यांची या भागामध्ये
त्यांचे खूप असे कामं आहेत संगमनेरमध्ये.
तुम्हाला आठवणारी?
त्यांनी आता ब- एकदम भव्य असं स्टँड केलेलं आहे संगमनेरमध्ये.
बरं,
स्टँड ते तिकडं कारखाना रस्ता पण खूप चांगलं केलेला आहे. तिकडून निळवंड्याचं पाणी आणलेलं आहे बिगर लाईटचा. सगळी व्यवस्था संगमनेरमध्ये चांगलीच आहे.
संगमनेरमध्ये असेल किंवा सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे.
हो,
तर काय सांगतंय sangamner, काय चालू आहे संगमनेरमध्ये सध्या?
नाही, संगमनेरमध्ये तसं आता सांगायसारखं काय बाकी आहे? साहेबांचं शांततेचं वातावरण आहे बाळासाहेब थोरातांचं.
जे maithli tambe आहे त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, परत इकडनं खत्यार हे आहे, तर तो काय वाटतं तुम्हाला, सुवर्णाताई खत्यार किंवा मीनाक्षी तांबे?
नाही, आता ते मैथिलीताई शंभर टक्के येणारच.
मैथिली
हो, तांबे.
maithli tambe त्यांच्या बाबतीत काय भूमिका आहे तुमची?
अख्खा पॅनल अख्खा पॅनल नामदार साहेबांना लागणार.
नाही, त्यांना त्यांचं पूर्ण त्यांच्या कुटुंबाचं आयुष्यच त्यांचं याच्यात गेलेलं आहे, समाजसेवा करण्यामध्ये गेलेलं आहे.
एकंदरीत त्या नवख्या उमेदवार आहेत, एकंदरीत त्या नवख्या उमेदवार आहे असं बोलल्या जात आहे.
नाही, असं नवख्या नाही आहे. त्या नवख्या त्यांना खूप असा अनुभव आहे. त्यांच्या सासरे, त्यांचे मिस्टर, त्यांचे सगळे नातेवाईक सगळे राजकारणात आहे आणि त्यांना खूप म्हणजे समाजसेवेची आवड आहे.
बर, तर मग या भागामध्ये sangamner शहरामध्ये यदा कदाचित त्या निवडून आल्या तर शहराचा आणखीन विकास होईल
हो हो, शंभर टक्के चांगला विकास होईल.
काय वाटतं तुम्हाला, ते निवडून येतील?
निवडून शंभर टक्के येतील, शंभर टक्के.
सर, तुम्ही काय सांगाल?
हां, जनता नाही आता मी ना
अरे बोला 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 ना, काय नाव तुमचं,
कैलास भिकाजी सातपुते.
किती वर्षापासून राहताय भागात?
आता पन्नास वर्षापूर्वी.
पन्नास वर्ष.
हां,
बरं, तुमच्या वयानुसार गेल्या पन्नास वर्षापासून तुम्ही इथलं राजकारण बघताय, काय सांगणार? गेल्या चाळीस वर्षापासून सत्ता आहे बाळासाहेब थोरातांची, काय भूमिका आहे तुमची त्यांच्या बाबतीत?
नामदार बाळासाहेब हे मी जसं मतदान करतोय तसं मी त्यांनाच मतदान करतो. अजूनपर्यंत एक काय बी दुसरीकडं मतदान केलं सुद्धा नाही अजून. त्यांना सोडून मी मतदान करणार सुद्धा नाही.
असं त्यांचं काम एक नंबर काम आहे.
काय काय विकास काम आहे त्यांची?
बस स्टॉप बघा, साखर कारखाना बघा, सगळं डिजिटल बनविले, कुठंच काही ट्रबल नाही. सगळं शिक्षण क्षेत्र, कॉलेज बघा, सगळं पहा, डेंटल कॉलेज पहा, एकदम शिस्तीचा कारभार, कुठं स्वच्छता एकदम घाण नाही, कुठं काय नाही, एकदम स्वच्छतेचं काम राहत. आणि दुर्गाताई तांबे आपले पहिल्या पूर्ण होते, त्यांची स्वच्छता एकदम भरपूर भारी, का जिल्ह्यात तिथं कुठं कागद दिसणार नाही, असं इतकं स्वच्छ काम काम केलं तिने.
आमदार satyajit tambe यांच्या पत्नी ज्या आहेत maithli tambe यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, काय भूमिका तुमची त्यांच्या बाबतीत?
ती शंभर टक्के निवडून येणार. तांबे घराण्यांचं काम एक नंबर आहे आणि आमदार साहेबांचं काम एक नंबर आहे, त्याच्यामुळे ती निवडून येणार. ती पाच झोपात निवडून येणार. तिला म्हणा निवडून आल्यावर माझ्याकडून तुला खुश खबर. हा.
आता नगरपालिकेचं जे इलेक्शन सुरू आहे, आता इथून मागं बघितलं, आता अ, विधानसभेमध्ये अ, नामदार बाळासाहेब थोरातांचा अ, हे झालं, पराभव झाला आहे. त्यानंतर आपण हे बघू शकतो संगमनेरमध्ये क वेगवेगळे असे गुन्हेगारी वाढत आहे. त्याचबरोबर ड्रग्सचे देखील अ, प्रकरणं हे होत आहे, हाणामारा होत आहे. म्हणजे सगळीकडे असंतोष निर्माण झालेला आहे आणि फक्त एकच होत आहे, हिंदू आणि मुस्लिम यामध्ये वाद होताना दिसत आहे.
एक सामाजिक तेढ निर्माण केल्या जाते असल्याचं तुम्हाला म्हणायचंय?
हो, सामाजिक तेढ निर्माण केली जाते. या अ, पाठीमागच्या काळामध्ये म्हणजे असे भांडणं वगैरे काही अ, होत नव्हते. आता याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
यापूर्वी गेले चाळीस वर्ष जी आहे ती बाळासाहेब थोरातांची सत्ता होती. गेल्या चाळीस वर्षामध्ये काय विकास कामं झाले?
आता चाळीस या यावर बोलण्यासारखं खूप काही आहे. आपण हे, sangamner बस स्टँड ते पण पाहू शकतो, ते पण नवीन झाले. त्याबरोबर तहसील कार्यालय असेल, कोर्ट असेल, पंचायत समितीच्या असे सर्व बिल्डिंग आहे, नवीन नवीन बिल्डिंगा उभारण्यात आलेल्या आहे. आणि त्या काळी अ, असे म्हणजे खूप सारे असे प्रोजेक्ट आहे ते सांगता येईल. अ, लोकांना अ, पाण्याचा प्रश्न होता, तो पाण्याचा प्रश्न देखील अ, मोठ्या प्रमाणात सुटलेला आहे. पाणी म्हणजे पाणी पहिले अ, एकोणावीसशे नव्वदचा जो कालावधी होता त्यावेळेस अ, पाणी अ, म्हणजे आमचा आता इंदिरानगर परिसर आहे, लोक हंडा कळशा घेऊन इकडं पाणीवर यायचे. आता इथं विहीर आहे, या विहिरीच्या माध्यमातून आपण पान पुरवतो. पण आता नामदार balasaheb thorat साहेबांनी जे निळवंड्याचं काम केलं आहे त्यामुळे नागरिकांना मुबलक असं पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहे.
बरं, आता सध्या ज्या मी आताच नुकतंच तुम्हाला सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतात. balasaheb thorat यांच्याद्वारे maithli tambe जे आहेत त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात सुवर्णाताई ज्या आहेत आता त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. या दोघींमध्ये एकंदरीत तगडी फाईट असल्याचं बोलल्या जातंय. तुमचं काय मत यावर?
नाही, हे ही आता हे असं ही मी एकतर्फी लढत आहे आणि अ, सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली जी sangamner सेवा समिती झालेली आहे ते भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी होणार आहे, कारण की जनता आता कुठल्याही भूलथापांना बळी पाडणार नाही आहे. जनतेला आता फक्त विकास पाहिजे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून सत्यजित दादा यांचं नेतृत्व खूप भारी आणि ते जे बोलतात ते करतात.
त्यांच्या ज्या पत्नी आहेत satyajit tambe यांच्या, maithli tambe, त्या राजकीय दृष्टिकोनातून पाहता नवख्या उमेदवार मानले जाते. काय भूमिका आहे त्यांची यावर?
नाही, नवख्या उमेदवार नाही म्हणता येणार मॅडम त्यांना, कारण की
कारण त्यांचं सामाजिक क्षेत्रात कार्य भरपूर आहे, मात्र त्यांनी जे राजकारणात आहे तो त्यांनी हा पहिला पाऊल टाकला असल्याचं बोललं जातं.
हो हो नाही, राजकारणात म्हणजे आता त्या जे आपले हिंदू सण उत्सव असतात ते मैथिलीताई ह्या ते त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात आणि उच्च शिक्षित असल्यामुळे ते संगमनेरचा कारभार व्यवस्थितच सुरळीत पार पाडतील. त्याचबरोबर संगमनेरकर जी जनता आहे त्यांना म्हणजे आता इथं ट्रॅफिकची जी समस्या आहे, डॉक्टर मैथिलीताई असल्यामुळे त्या नक्कीच शिस्त लावतील सर्वांना आणि चांगल्या मताने निवडून येतील असं आम्हाला वाटतंय.
राजकीय वारसा असलेल्या maithli tambe यदा कदाचित जर निवडून आल्या तर त्या बाळासाहेब thorat असेल किंवा त्यांचे पती जे असतील satyajit tambe यांच्या मार्गदर्शनाखाली या शहराचा चेहरा मोहरा बदलतो.
हो, चेहरा मोहरा बदलतील. आता आपण गेल्या एक वर्षाचा कालावधी बघतोय, संगमनेरमध्ये फ्लेक्स इतक्या मोठ्या प्रमाणात लागत आहे, म्हणजे संगमनेर एवढं सुंदर अशा साहेबांनी इमारती वगैरे उभारे उभारलेलं आहे, त्या पूर्ण असं झाकलेल्या गेलेल्या आहे. एक तर त्यामुळे काय होतं, फ्लेक्स असे अनधिकृत फ्लेक्स लागल्यामुळे काही अपघात होण्याची शक्यता आहे. परत वाहतुकीला ज्या पार्किंगच्या ज्या समस्या आहे त्या समस्या त्यामुळे वाढत चाललेल्या होतात आणि मैथिलीताई जर आलात तर ते व्यवस्थित होईल, सगळे सुरळीत होईल असं आम्हाला वाटतंय.
जर त्या निवडून आल्या तर शहराचा आणखी विकास होईल का?
हो, आणखी विकास होईल नक्कीच, शंभर टक्के.
विश्वास आहे तुम्हाला?
हो, विश्वास आम्हाला.
भरपूर कामं झाली, रस्त्याचे कामं झाले, पाणी रोज येतो, पाणी भरपूर येतं, पाण्याची काही समस्या नाही आहे, लाईट पण बरोबर आहे, सगळं सगळे कामं चालू आहे.
ते जे काँग्रेस नेते आहेत, ज्येष्ठ नेते बाळासाहेब thorat यांच्या बाबतीत काय भूमिका आहे?
साहेबांचं काम एकदम चांगलंच आहे. सत्तेमध्ये असताना पण साहेबांनी चांगलं कामं केले, सत्तेमध्ये नसताना पण का कामं करत करत आलेले साहेब.
आता सध्या निवडणुका लागणार आहेत, तर काय विकास कामं झाली पाहिजेत लवकर असं वाटतं तुम्हाला?
आता काय विकास कामं करायचे, आता उरले सुरले दहा टक्के काम आहे ते रा राहिलेले ते क करायचे फक्त, बाकी तर काम सगळे झालेले आहेत. वार्डाचे विकास, रस्ते झाले, पाय गटराचे पाईपलाईन झाले, पाण्याची व्यवस्था झाली. पहिले असं एक काळ होता का पा हंड्यानी पाणी भरावं लागतं, आता डायरेक्ट नळानी पाणी वरती येतो तिसऱ्या चौथ्या मजल्यावर.
आता ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार, त्यासाठी नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही कुणाचा चेहरा पाहता?
युवा चेहरा.
नगराध्यक्ष पदासाठी दोन व्यक्तींमध्ये तगडी फाईट असं बोललं जातं, एक maithli tambe
मी तर आता नवीन उगवतो म्हणजे मैथिलीताई तांबेंनाच. आता ते राजकीय कनेक्शन आहे ना सगळं, मग त्या हिशोबाने आयडिया सगळी असते त्यांना शहराची.
भरपूर झाले, रस्त्याचे झाले, महामार्गाचे झाले, पाण्याचं झालं. निळवंड्यापासून तर पाणी आलं इथपर्यंत. आपला असं संगमनेरमध्ये तुम्हाला एकही घर दिसणार नाही का ज्या घरामध्ये एकदम म्हणजे वॉटर प्युरिफायला जेवढं शुद्ध पाणी एवढं शुद्ध पाणी मिळतं ते फक्त इथंच मिळतं. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक म्हणजे आता संगमनेरमधल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मुलगा सुशिक्षित आहे. का? कारण इथं शिक्षण संस्था आल्या. शिक्षण संस्था झाल्या असं नाही, तिथं आता जर बेसिक जरी बघितलं तर दूध डेअऱ्या झाल्या. दूध डेअऱ्यांमध्ये जर बघितलं तर मग इथं दूध संघ आहे, मग तो पण आता सर्वसामान्य लोक म्हणताना म्हणतील का तो आता thorat साहेबांचाच आहे, thorat साहेबां हो आहे, पण त्याला कॉम्पिटिशनला कोणाचं आहे? नवले साहेबांचा पण आहे, बरोबर. मग तरी साहेबांनी म्हणजे चाळीस वर्षामध्ये कधी असा भेदभाव नाही केला ना, फक्त माझंच राज्य आहे, माझंच राज्य आहे, म्हणजे हुकुमशाही नाहीच आहे. दुसऱ्या बाजून जर बघितलं तर आता संघाच्या सुद्धा दूध डेअऱ्या आहेतच आहे, तशाच ज्या खाजगी दूध डेअऱ्या आहेत त्यासुद्धा आहेत. पण जर आता संगमनेरच्या बाहेर बघितलं तर नाही, तिथं खाजगीकरणाला इतक्या लवकर प्राधान्य देत नाही. पण साहेबांनी कसं केलं का सगळ्यांना घेऊन चालले. आता दुसऱ्या बाजून जर बघितलं तर आता मालपाणी साहेबांचा कारखाना आहे तंबाखूचा, मग त्याला तर भरपूर विरोध केला असता, भरपूर त्याच्यासाठी अडचणी निर्माण केल्या असत्या, पण त्यांनाही त्यांनी कधी अडचणी केल्या नाही. भले ते त्यांचे विचार वेगवेगळे असतील, तसं पाहिलं तर काँग्रेसचे विचार हे चांगले आहेत आणि चांगले मुळं रुजवलेली आहेत. आता जे बोलायचं आहे लोक काय बोलतात किंवा तरुण युद्ध काय बोलतात का रोजगार नाही. अरे रोजगारसुद्धा आहे, पण तुमची काम करण्याची कॅपॅसिटी नाही आहे. म्हणजे कसं का नाही आम्हाला पाच एक हजारात नाही काम करायचं, दहा एक हजारात नाही का. आता आम्हीसुद्धा फुकट काम केलेलं आहे. जरी आमचं शिक्षण झालं, आम्ही बी एड झालो, एम कॉम झालो, जे डी सी एन ए झालो, पण तुम्हाला तुमचं काम जे आहे ते दाखवून द्यावं लागतं, तुम्हाला सिद्ध करावं लागतं. जर तुम्ही बाहेरच पडला नाही, शिक्षण घेतलं म्हणजे लगेच तुम्हाला कोणी नोकरी देत नाही. पण आता thorat साहेबांनी इथं इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, मेडिकल कॉलेज आणलेलं आहे, सगळं काही. आता तुम्ही जर शिकलात, विद्यार्थी जर शिकले तर पुढं जायचं त्यांनीच काम आहे ना. याचा अर्थ हा नाही होत का तिथं विकास नाही झाला. विकास झाला आणि खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे. त्यांनी कधी अशी बॅनरबाजी नाही केली का इथं बॅनर लावला, मी हे केलं, मी ते केलं, मी मी हा शब्द नाही केलेला. त्याच्यामुळं हा भले माझे त्यांचे मतभेद असतील किंवा मला नाही कधी त्यांचे विचार पटले कोणते एक ठराविक काही, पण बाकीच्या याच्यात तर ते बाकीच्या विचारापेक्षा चांगले आहेत ना, म्हणजे बुवा भाजपच्या विचारापेक्षा. फक्त मंदिर बांधणे म्हणजे विकास करणे हा अर्थ होत नाही, किंवा एक तुम्ही हायवे केला पाच वर्षासाठी म्हणजे तो विकास होत नाही. अरे मग तुम्ही खेडेगावात जा बरं, ते रस्ते का बरं असे साधे? म्हणजे हा फक्त कोणाचा आहे, कोणासाठी रस्ते बांधले हे? फक्त जे लोक श्रीमंत आहेत किंवा जे थोडक्यात आपण म्हणू ना भांडवलशाही, आपण तिकडं झुकत चाललेलो आहे, सर्वसामान्यांसाठी नाही आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्यांचा विकास जो केला तर साहेबांनी मी मान्य करतो, हा विकास केला, छान प्रकारे केलेला आहे.
तसेच सामान्य नागरिकांचा मूलभूत प्रश्न असतात, पाणी, रस्ते, वीज असेल किंवा आरोग्य असेल, त्या बाबतीमध्ये संगमनेरची परिस्थिती काय?
चांगलीच परिस्थिती आहे. आता त्याचं पण उदाहरण देतो. जसं तुम्ही विचारलं मूलभूत गरजा, मूलभूत गरजा काय आहे? अन्न, वस्त्र, निवारा. आज प्रत्येकाच्या घर प्रत्येकाला घर राहायला आहे. दुसऱ्या बाजून जर बघितलं प्रत्येकाच्या घरातही लाईट आहे, पाणी प्रत्येकाच्या घरात आहे. मग आता ह्या मूलभूत गरजांच्या पुढं आणखी मूलभूत गरजा तयार झालेल्या आहेत, त्यासुद्धा सॉल्व्ह झालेल्या आहेत. उदाहरणार्थ अन्न जर आहे तर अन्न शिजवायला गॅस पाहिजे प्रत्येकाकडं. आता गॅस एजन्सी एवढ्या आहेत, प्रत्येकाच्या घरी आज दोन दोन गॅसचे सिलेंडर किंवा जास्त असतील, बरोबर. दुसरं पाणी, निळवंडेचं साहेबांनी पाणी इथपर्यंत आणलं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी ते काय झगडलेत ते पण व्हिडिओ क्लिप वगैरे जे आलेले आहेत त्याच्यावर पाहिलं. पण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून बघितलं तर मग काहीच विकास नाही झालेला. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून बघितलं तर कुठल्याही प्रकारचा आपल्याला विकास दाखवणं का, कारण आपल्याला फक्त त्याच्यावर जे दिसतं तेवढं एक काहीतरी मिनटंच असतं. जोपर्यंत तुम्ही वाचत नाही, बघत नाही, बोलत नाही, चर्चा करत नाही, काय प्रश्न आहे ते समजून घेत नाही, काय उत्तर आहे त्याच्यावर ते समजत, तोपर्यंत तुम्हाला विकास दिसणारच नाही.
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतात, एक सामान्य नागरिक म्हणून काय भूमिका आहे तुमची? काय विकास कामं आणखी अपेक्षित आहेत तुम्हाला जी तातडीनं झाली पाहिजे?
हे पहा मॅडम, विकास म्हटल्यानंतर जे नेते निवडून दिला ते करतात, पण जर अपेक्षा म्हटली तर अपेक्षा कुठल्याही व्यक्तीची कधीच पूर्ण होत नाही. एक अपेक्षा झाली का दुसरी लगेच तयार असते आणि माझं काम झालं नाही म्हणतात. पण जर आता सत्यजित दादांनी बघितलं तर त्यांनी जो रोडमॅप केलेला आहे पुढील काय पाच ते दहा वर्षाचा एकदम परफेक्ट केलेला आहे. आणि दुसरं, त्यांनी इथं सर्वसामान्यपणे जे नेते उभे केलेले आहेत, जे उमेदवार उभे केले, त्यांनासुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्ही खाजगी कामामध्ये जास्त लक्ष द्यायचं नाही, फक्त विकास आणि विकासाकडेच लक्ष द्यायचं. मग हे कशाचं लक्ष नाही? आणि असं नाही ना का बुवा हा दुसऱ्या पक्षाचा आहे मग त्याच्याकडे जायचं नाही किंवा त्याला इकडे घ्यायचं नाही, असा भेदभाव तर त्यांनी केलाच नाही. उलट सत्यजित दादा एकदम लांबचा विचार करून जे काही करतोय आता ते एकदम परफेक्ट करतो, चांगलं आहे. मी तर त्यांनाच मत देणार. आणि आणखी जर कोणी मला विचारलं कोणाला मत द्यायचं तर मी त्यांनाच हे करणार. भले बुवा काहीतरी आमचे वैयक्तिक विचार वेगळे असतील किंवा जिथं पटत नसेल, पण बाकीच्या विकासाच्या बाबतीत संगमनेरच्या सगळ्यांना जर धरून चालायचं आहे तर थोडेसे आपले विचार बाजूला ठेवायला लागतील किंवा अपेक्षा आपल्या लगेच पूर्ण होतील असं नाही. आता अपेक्षा पूर्ण होण्यासारखं काय राहिलेलं आहे?
हे आमदार आहेत satyajit tambe यांनी नगराध्यक्ष.
पदासाठी त्यांच्या पत्नी ज्या आहेत, maithli tambe त्यांना उमेदवारी दिली आणि अ, समोरून जे विरोधी पक्ष आहेत ते आहेत सुवर्णाताई खताळ, तर दोघींबाबत काय भूमिका आहे तुमची?
हम्म, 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 हम्म. नाही, आता वैयक्तिक दोघांबाबत मी नाही काही सांगू शकत, परंतु मी सत्यजित दादा चांगला मार्गदर्शक आहे म्हणून मी सत्यजित दादाकडे हे करील. जरी मैथिलीताई ह्या नवीन असतील तरी सत्यजित दादा यालाच मी हे करील, कारण तो एक उत्कृष्ट मार्गदर्शक आहे आणि तो विकास करणार, आणखी पैलतऱ्याला नेऊन लावणार. आता
यदा कदाचित maithli tambe जर निवडून आल्या नगराध्यक्ष पदासाठी तर त्यांच्या पतीच्या मार्गदर्शनाखाली असेल किंवा balasaheb thorat यांच्या मार्गदर्शनाखाली शहराचा विकास करू शकतील?
नक्कीच करू शकतील, नक्कीच.
या शहराचा जर त्यांनी हाती घेतली लोकप्रतिनिधी म्हणून तर शहराचा चेहरा मोहरा बदलेल?
हम्म, हम्म. नक्कीच बदलणार. आता बदलेल म्हटल्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा ना का काय बदललं पाहिजे, आणखी कसं बदललं पाहिजे. पण बदल घडवायचा असेल तर ते उदाहरणार्थ हे कसं आहे मॅडम, तुम्ही विचार करा. सपोज एक घर आहे, बरोबर? घरातला करता माणूस म्हणजे बाबा पहिलं आपण फर्स्ट प्रेफरन्स देतो आपल्या वडिलांना. वडिलांचं काम आहे मुलांनी शिक्षण घ्यायचं किंवा मुलांनी शिकायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं का काम करायचं का कोणती जबाबदारी घ्यायची, ही जोपर्यंत पोरगा करत नाही तोपर्यंत तो काय म्हणणार, बापाने काय केलं माझ्यासाठी, काय केलं वडिलांनी, हेच म्हणणार ना. मग जर तसंच आहे, जर सत्ता हातात दिली तर तिथून पुढे त्याला लढायचं आहे, त्याला विकास कसा करायचा आहे ते त्यांनी दाखवून द्यायचं आहे. मी काहीच सांगू शकत नाही तू कसा करणार आहे, मी निवडून दिलंय ना, मग तू करून दाखव. जसं घरामध्ये वडील शिकवतात, हा भले तू डॉक्टर हो, इंजिनियर हो, पण तुला केलंय ना, तुला पाहिजे ते शिक्षण घेतलंय ना, मग आता तू स्वतः जबाबदारी घे. मग तसंच इथं आहे का सुवर्णा खताळ असो किंवा मैथिलीताई असो, त्यांनी जर मनामध्ये ठाम निश्चय केला का हा ही जबाबदारी मी घेतली आणि ती पार पाडायची आहे मला, ती त्यांची याच्यावर जबाबदारी झाली, ती कशी पार पाडायची.
Okay, thank you.
Welcome.
Bagwan.
बरं, केव्हापासून राहता sangamner शहरात?
मी इथलाच अ, स्थायिकच आहे मॅडम.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या भागात राहतात, कशी परिस्थिती आहे राजकीय, सामाजिक?
हो, राजकीय परिस्थिती चांगलीच आहे, सामाजिक परिस्थिती पण चांगली आहे आणि सगळे लोक इथं मिळून जुळून राहतात, ताळमेळ चांगला आहे सगळं.
बरं. आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, सामान्य नागरिक म्हणून काय भूमिका आहे तुमची?
सामान्य नागरिक सध्या मी तर नाही आहे मॅडम, पण सामान्य नागरिकाचे मुद्दा म हेतूने मी सांगेल तर त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या सध्या म्हणजे त्याच्याकडे थोडंसं आहे ना दुर्लक्ष झालेलं दिसतं आहे. जसं का म्हणजे आरोग्य सुविधांकडे थोडंसं दुर्लक्ष कसं आहे का म्हणजे आता सत्तेचा विषय आहे इथं मॅडम, कारण दोन वेगवेगळे एक यु युती आणि आघाडीचा विषय असल्यामुळे आहे ना फक्त वरचढचा प्रश्न चालू आहे. स्थानिक नागरिकांकडं शहराकडं थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे.
बरं, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat यांच्या बाबत काय भूमिका आहे तुमची?
काय नाही, अत्यंत संयमी, सुसंस्कृत आणि सु छान नेते आहेत ते.
बरं, काय विकास काम आहेत त्यांची या भागात?
नाही, sangamner जे आहे आज तुम्ही जे बघता संगमनेरचं जे जे काही नाव आहे संगमनेरात ते फक्त बाळासाहेब थोरातांमुळे आहे.
बरं, काय काय विकास कामं तुम्हाला
परत बोला मॅडम.
विकास कामं काय आहेत त्यांची?
त्यांच्या त्यांच्या काळात आहे ना शहराचा सर्वांगीण विकास झालेला आहे. पाण्या सगळीकडं पाणी पाणी पाणीचा प्रश्न नाही संगमनेरात. रस्त्यांचा थोड्या प्रमाणात आहे, पण तो आता चालत राहतो मॅडम, त्याचा काही एवढं विशेष नाही आहे. संगमनेरचं बस स्टँड एक नंबर आहे. अ, संगमनेरची बाजार समिती पण जबरदस्त आहे. आता क- म्हणजे त्यांनी त्यांच्या ज्या संस्था आहेत त्या त्या माध्यमांनी त्यांनी ब- स रोजगार द्यायचा पण भऱ्या बऱ्यापैकी प्र प- प्रयत्न केलेला आहे आणि जवळजवळ सगळे प्र प- प्रश्न त्यांनी कव्हर.